हरिओम. कल्पवृक्षाच्या छायेखाली या कार्यक्रमात आपण संवाद साधत आहोत सौ Sandhya Hosing यांच्याशी.
आईंच्या सान्निध्यात असताना आणखीन विविध प्रकारचे काही प्रसंग तुम्हाला आठवत आहेत का?
हो, विविध प्रकारचे प्रसंग आणि त्यातनं आई कसं शिकवत होत्या ते दोन्ही मी आत्ता म्हणजे इथे व्यक्त करू शकते. कसं झालं होतं, एक sadhak होते तर ते खूप कठोर शब्द वापरायचे आणि मग खूप माणसं त्याच्यातनं दुखवली जायची. तर तेव्हा आई म्हणाल्या, म्हणजे शिकवताना त्यांच्यासमोरच मला आई म्हणत होत्या की तू बोलतोस, आम्ही सांगतो.
हं. हं, हं, हं.
म्हणजे प्रत्येक माणसाशी बोलताना एखादी गोष्ट तुम्हाला समजावून द्यायची आहे किंवा पटवून द्यायची आहे तर तुम्ही ते चांगल्या शब्दात प्रेमाने पण सांगू शकता.
हो, हो.
हा एक मोठी शिकवण आईनी मला त्या प्रसंगातनं दिलेली होती.
पण याच्यामध्ये आणखीन अशा काही गोष्टी आहेत की आई आहे ना काही काही वेळेला डायरेक्ट साधकांवर नाराज व्हायच्या, असा काही प्रसंग तुम्हाला आठवतोय का?
हं.
हो, कसं झालं होतं, एकदा आईंचे काहीतरी नातेवाईक आले होते, राहिले होते 2 दिवस तपोवनात आणि जायला निघाले तर आईंना नमस्कार केला आणि ते म्हणाले की आम्ही आता निघतो. तर इतकं प्रेमाने आई त्यांना म्हणाले होते की राहायला असतात एखाद दिवस तर बरं झालं असतं. आणि मी तिथे आईंच्या चरणाशीच बसले होते. तर मला असं इतकं ते छान वाटलं की किती गोड प्रेमळ आवाजामध्ये आई म्हणतायत की राहायला असतात एक दिवस तर बरं झालं असतं.
हं.
पण त्या नातेवाईकांना काय झालं तो कोण जाणे, तुम्ही आत्ता आम्हाला सांगताय, आधी सांगितलं असतं तर मी विचार केला असता.
बापरे
म्हणजे खूप मला ते असं मनाला धक्कादायक होतं की आईशी बोलण्याची ही कुठली पद्धत त्यांची, की एका एवढ्या परमात्मा स्वरूप असलेल्या सद्गुरूंना आणि त्या प्रेमाने बोलतायत तुमच्याशी, राहायला असतात तर बरं झालं असतं, आणि ते असे रागारागाने म्हणतायत.
हं.
तर मी आईंकडे पाहिलं तर आईनी काय म्हणावं, चुकलंच माझं.
बापरे,
बापरे, त्या एका प्रसंगातनं आईने मला किती शिकवलंय सांगते दादा तुम्हाला, की कोणी रागवलं असेल त्याच्यावरती क्षमा हे औषध आहे.
खरंय,
रागवणारा खुजा असतो आणि क्षमा करणारा महान असतो. समोरचा कसा आहे का वागेना, माझ्यामधनं प्रेमच व्हायला पाहिजे. म्हणजे मोठी मोठी तत्त्वज्ञानाची पुस्तकं किंवा हे मला नाही शिकवू शकत, ते आईंच्या एक 2-2 मिनिटाच्या प्रसंगांनी आईने मला घडवलं असं मी म्हणू शकते.
अगदी खरंय.
हं.
त्यातनं खरंच शिकवलं आईने मला की कोणी जर माझ्याशी खूप रागाने बोलत असेल तर माझी चूक असो किंवा नसो, मी क्षमा मागू शकते की नाही, त्या माणसाला प्रेम करू शकते की नाही.
हं.
आणि ह्या प्रेमाच्या संदर्भातच आईंनी मला एक सांगितलं होतं, आपली दिंडी निघते तपोवनाची, तर एका दिंडीच्या नंतर मी फेर धरून आईंच्या भोवती आम्ही आनंद साजरा करत असताना आईंना मला खूप त्या दिवशी आनंद आणि दुःख या दोन्ही संमिश्र भावना माझ्या होत्या.
हं.
तर मी आईंना म्हटलं की आई, मी पूर्ण दिंडी नाही चालू शकले. तर तेव्हा आई म्हणाल्या की अगं, शरीराच्या मर्यादा असतात. मी ते आईंना मान्य होतं की नाही, तुम्ही चालला तर काही हरकत नाही आहे. मी म्हटलं पण आई, 150 माणसं दिंडीत होते, सगळ्यांवरती मी प्रेम नाही केलं. आई म्हणाल्या ते मात्र नाही, मनाला मर्यादा नाही, प्रेमाला मर्यादा नाही, प्रत्येकावरती तुला प्रेम करता यायला पाहिजे.
बरोबर.
संध्याताई, आपल्या आई खूप मोठ्या होत्या, सद्गुरू आई, पण त्या नेहमी मातृभावातच तुमच्याशी वागल्या. आपल्या स्वरूपाविषयी कधी आई तुमच्याशी काही बोलल्या त्यांच्या स्वतःच्या स्वरूपाविषयी?
हो, जसजशी आई माझ्याकडनं साधना करवून घेत होत्या तसं तसे ध्यानातले अनुभव येत होतेच. पण एकदा आईंच्या सहवासामध्ये असताना आईंनी असं रोखून म्हणावं तसं माझ्याकडे बघितलं आणि मला म्हणाल्या की मी म्हणजे आग आहे, जो माझ्या जास्त जवळ येईल त्याला त्या आगीशी सामना करावा लागेल.
हो.
खरं आहे, अगदी खरं आहे.
हो.
तर त्यावेळेस खरंच म्हणजे आत्तापर्यंतच्या ह्याच्यामध्ये आईनी फक्त प्रेम, कौतुक, लाड असंच केलं असल्यामुळे मी थोडी घाबरले की बापरे, आता आगीशी सामना म्हणजे आपल्याला काय करायला लागणार आहे. पण नंतर त्यांनीच असं दाखवून दिलं की त्यांनी जर मला शिष्य म्हणून स्वीकारलं आहे, शिष्या म्हणून स्वीकारलं आहे, तर मी त्यांचीच ज्योत आहे किंवा त्यांचीच ज्वाळा आहे किंवा फार नाही अगदी तर मी त्यांची ठिणगी तर नक्कीच आहे.
बरोबर.
त्यामुळे मला काही आगीला घाबरायचं कारण नाही आहे. त्यामुळे जरी त्यांनी म्हटलं की मी म्हणजे आग आहे, तरी जरी सुरुवातीला मी घाबरले तरी नंतर माझ्या लक्षात आलं की काही नाही, मला फक्त त्या आगीमध्ये जाऊन मिसळायचं आहे.
खरं आहे. मला ह्याला जोडूनच एक पुढचा प्रश्न तुम्हाला असा विचारायचा आहे की आईंची काही दिव्य दर्शनं तुम्हाला झाली का?
हो, दर्शनं म्हणजे ध्यानामध्ये नाही मला झाली, पण मला उघड्या डोळ्यांनी आईनी दर्शनं दाखवली आहेत.
बापरे.
सुरुवातीला कसं झालं, ध्यानाला जेव्हा तपोवनामध्ये भावमंदिरामध्ये आईंच्या समोर आम्ही बसत होतो, आपण बसत होतो, तर मी माझ्या मनात विचार की ज्या देवाला मी पाहिलंच नाही आहे, ज्याचं मी फक्त चित्र बघितलं आहे किंवा मूर्ती बघितली आहे, प्रत्यक्षात नाही पाहिलं, त्याचं ध्यान मी नाही करू शकत आहे. पण मग माझ्यासमोर तर हा साक्षात परमात्मा आहे ना, सद्गुरू ओम मालती आई, आणि त्यांचं इतकं देखणं आणि सुंदर रूप आहे, तर मी त्याचंच ध्यान करते. म्हणून मी डोळे उघडले आणि आईंकडे एकटक बघत राहिले. तर तेव्हा ना आईंनी त्यांच्या चेहऱ्यामध्ये मला स्वामी स्वरूपानंदांचं दर्शन घडवलं.
बर.
हो.
वा.
आणि म्हणजे माझ्यासाठी तो पहिला प्रसंग असल्यामुळे मी थोडीशी म्हणजे असं बावचळले की आपण हे काय बघतोय, आईंचा स्त्री चेहरा जाऊन एक पुरुष चेहरा कसा काय येतोय.
हां.
तर आईंना तेव्हा दाखवून द्यायचं होतं की सगळे संत, सगळे सद्गुरू आम्ही एक आहोत, आमचं बाह्य रूप जरी वेगळं वेगळं दिसलं तरी मी आतमधून सद्गुरू तत्व हे एकच आहे. आणि त्याच्यानंतर जी आईनी दर्शनं मला दाखवली त्याच्यामध्ये सुद्धा जोपर्यंत मला तो बोध होत नाही तोपर्यंतच त्या दाखवत होत्या. पण एकदा ते माझ्या बुद्धीमध्ये त्याचा बोध निर्माण झाला की मात्र ती दर्शनं थांबवत होती. लक्षात येईल तुमच्या की पहिल्यांदाच आईने मला स्वरूपानंदांचं नाव सांगितलं होतं श्वासानुसंधानाच्या वेळचं.
हो, खरं आहे. अगदी सुरुवातीचंच का?
त्यामुळे ते पहिलं दर्शन आईंनी मला दिलं. दुसरं त्यांनी मारुतीरायाचं दर्शन त्यांच्यामध्ये मला दिलं, कारण जे पण परत प्राणाशी आणि श्वासाशी संबंधित आहे.
बर, बरोबर आहे.
तुम्ही हे विविध प्रसंग सांगून आमची उत्सुकता वाढवली आहे. तर याच्या व्यतिरिक्त तुम्हाला अजून काही अनुभव असे शक्तीविषयी वगैरे असं काही आले का?
किंवा काही दर्शनं झाली का तुम्हाला?
काही दर्शनं झाली का तुम्हाला?
हो, ह्या दर्शनामधलं मला तरी वाटतं की शेवटचं आणि जास्त अद्भुत म्हणावं असं एक दर्शन होतं की दृश्य आणि अदृश्य हे तर आई आहेतच, पण ह्याच्या पलीकडे पण आई आहेत. म्हणजे त्या परम तत्व, परब्रह्म ज्याला म्हणता येईल असं त्यांचं स्वरूप आहे, असं त्यांनी मला दाखवून दिलं आहे. तो प्रसंग.
म्हणजे सॉरी, दृश्य आणि अदृश्य, तर म्हणजे दृश्य स्वरूप हे स्थूल आणि अदृश्य म्हणजे सूक्ष्म असं तुम्हाला म्हणायचं आहे का?
हो, नाही नाही, अदृश्य म्हणजे दिसेनासंच होणं,
मग ते सूक्ष्म दिसतच नाही ना त्या अर्थाने.
दिसतच नाही. हां, हो हो हो,
जसं आपलं मन हे आपण सूक्ष्मच म्हणतो ना, सूक्ष्म शरीर ते दिसत नाही म्हणून अदृश्य, त्या अर्थाने विचार.
अदृश्य त्या अर्थाने, किंवा तुम्ही साकार आणि निराकार असंही म्हणू शकता की साकार आणि निराकार आणि त्याच्याही पलीकडे असं आईंचं तत्व आहे. आई त्या तत्वात आहेत, देहात आहेत, देह त्यांनी धारण केलेला आहे, त्या परब्रह्माने तो देह धारण केलेला आहे आपल्यासाठी मातृस्वरूपामध्ये.
पण कधी भीतीदायक दर्शन झालंय?
नाही, आश्चर्याने थक्क होणारं असंच ते दर्शन होतं, त्यात भीती वाटण्यासारखं नव्हतं.
हं. बर.
म्हणजे काळं स्वरूप जरी आईंनी दाखवलं तरी ते इतकं देखणं होतं ना, म्हणजे काळं आणि खूप प्राचीन असणं हे आपल्यासाठी कुरूप असण्याची शक्यता आपल्याला वाटते ना, पण तसं नव्हतं ते, ते खूपच सुंदर होतं.
हं. हं.
आणि जे आत्ता मी तुम्हाला म्हणत होते साकार आणि निराकार, तर आता आपण बसलोय, आई सोफ्यावर बसले आहेत, तर आईंचा देह आहे, त्याच्या मागचा सोफा नाही मला दिसू शकत ना,
हं.
पण मध्येच आई अदृश्य व्हायच्या, म्हणजे तो पूर्ण सोफा दिसत आणि आई अदृश्य व्हायच्या, म्हणजे मग परत आई साकार आणि आई निराकार,
बर. आणि खरंच एक खूप
हो, त्या अर्थाने.
त्या अर्थाने ते होतं.
सुंदर दिव्य दर्शन तुम्हाला दिलं.
सुंदर.
आणि कधी काळ्या शक्तींशी तुमचा सामना झाला? कारण साधकांना हा येतो हा अनुभव.
हो, आईंच्या सहवासात असताना आईच म्हणाल्या की एक साधिका खूप विचित्र वागत होती.
तुम्हाला असा काही अनुभव आला का?
तर आम्ही चर्चा त्याच्यावरती करत होते की आई असं कसं काय, tapovan एवढं पवित्र आहे, तुमची शक्ती इथे आहे आणि आम्ही सगळे तुमच्या शक्तीखाली, तुमच्या कृपाछत्राखाली आम्ही सुरक्षित आहोत, तर असं कसं काळ्या शक्ती?
तर आई म्हणाल्या काळ्या शक्ती आहेत. मग मी घाबरून म्हटलं की मग आमचं काय? तर आई म्हणाल्या की इतकं त्याच्यावरचं आईंचं वाक्य इतकं सुंदर होतं ना, त्यांना तरी मुक्ती कोण देणार?
बापरे!
हं.
म्हणजे त्या काळ्या शक्तींना मुक्ती देण्यासाठी सुद्धा आईंना शरण यायला लागतंय
खरंय.
हं.
आणि ती आईंची शक्ती आहे की जी त्यांना त्या शक्ती, काळ्या शक्तींना मुक्त करू शकते.
हं, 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 हं.
तो एक खूप म्हणजे असं अद्भुत असं ते आईचं रूप होतं ते. आणि दादा एक दर्शन तर असं होतं ना की आई नेहमी आपण ध्यानावस्थेत आईंचं पाहिलेलं आहे, पण तेजस्वी आई आणि असंख्य तपोवनातले सगळे सजीव आहेत तर ते ज्योतिस्वरूप
बरं.
हं.
वाह!
आणि ते आईंचं तेज त्यांनी दाखवलं. आणि त्यावेळेस माझ्या मनात असं आलं की आपण हा फोटो काढून ठेवावा आईचा, म्हणून मग मी विचारलं की कॅमेरा द्याल का? तर सगळेजण घाबरत होते की आईंना त्या रूपात त्यांच्यासमोर जाणं
हं. हां.
हं.
हे सुद्धा जरा धाडसाचं होतं. पण मी मनातल्या मनातच आईंची प्रार्थना केली की असू देत हे रूप सगळ्यांना नंतर बघता येऊ दे म्हणून.
हं, हं.
आणि त्यांच्याच कृपेने मी तो फोटो घेतला.
हं.
आणि जेव्हा आई त्या अवस्थेतनं बाहेर आले तेव्हा त्यांनी विचारलं होतं की कोण कोण इथे होतं,
बरं.
हं, हं, हं.
आणि त्या म्हणाले की त्यावेळेस मी त्या अवस्थेत होते आणि मी देऊ इच्छित होते. तर आईंची असे ओंजळ झालेली होती की देण्याच्या याच्यामध्ये.
हं, हो.
बापरे!
तर म्हणजे कुठलं तरी कर्म आड येतं असं मला वाटतंय की मी ते कॅमेरा ठेवून त्याच्याखाली ओंजळ धरायला हवी होती.
नाही खरं आहे, पण ते आपलं प्रारब्ध पण असतं.
प्रारब्ध तिथे.
कर्मापेक्षा ना रादर दॅन प्रारब्ध असतं, की त्या देणारे असतात, पण घेणारे कमी पडतात.
हं.
हा गुरूंच्या बाबतीतला एक मोठा अनुभव आहे.
खरंच आहे ते.
दैव देत होतं पण कर्म नेत होतं.
कर्म
नंतर आई म्हणाल्या, सगळेजण खाली ज्ञानचर्चा करत बसले होते. आई म्हणाले इथे मी ज्ञान वाटायला बसले आणि तुम्ही सगळे खाली
हं.
हो ना.
काय ज्ञानचर्चा करताय.
हो, हो, हो.
आईना त्यावेळेस खरंच साधकांसाठी वाईट वाटलं होतं की मी देते, तुम्ही घेत नाहीये.
अगदी खरं आहे, अगदी खरं आहे.
याच्यातनं फार मोठी शिकवण
हो.
हो,
आपल्याला मिळते. हं.
म्हणजे ते साधकाने किती सजग राहणं आणि विवेकबुद्धी वापरणं हा केवळ.
सजग राहायला पाहिजे.
हं, हं.
पण तो फोटो तुमच्याकडे आहे?
नाही, तपोवनातल्या कॅमेऱ्यात आहे तो, शोधता येईल आपल्याला,
बरं, बरं, बरं. अगदीच. नाही तो सगळ्यांनाच बघायला खरं तर आवडेल.
बघायला मिळेल.
कसं होतं ते स्वरूप?
आई समाधी अवस्थेमध्ये होत्या आणि म्हणजे त्यांच्या बाजूला असं पूर्ण तेजच होतं फक्त.
हं.
म्हणजे मला काळजी होती की आईंचा फोटो येईल की नाही, म्हणून मी मनातच त्यांना प्रार्थना केली की तुमच्या परवानगीने मी हा फोटो काढू इच्छिते.
हं.
नाही तर आपल्याला सगळ्या संतांचं माहिती असतं की संतांची इच्छा नसेल त्यांचा फोटो येत नाही.
हं.
खरं आहे.
तर नंतर त्याचं फोटोचं मला माहिती नाही, मी फोटो काढला इथपर्यंत मला माहिती आहे.
हं, हं, हं.
हा प्रसंग कुठल्या सालातला होता?
असेल 80.
हा साधारण
अंदाजे
7, 8,
2007
2007-8. हां.
2007-8चा असणार.
बरोबर. म्हणजे
तर
हं.
मला आणखीन तुम्हाला एक प्रश्न असा विचारायचा आहे की आईंच्या पर्सनल सेवेमध्ये तुम्ही होतात का?
हो हो
आणि ते व्यक्तिगत सेवेमध्ये आईंची तुम्ही किंवा सेवा केली असेल तर त्यातला एखादा अनुभव तुम्हाला सांगण्यासारखा असेल तर अवश्य सांगा.
हो हो. आईंच्याच कृपेने मला खूप आईंचा सहवास मिळाला, आईंच्या जवळ राहायला मिळालं. तर आणि आपल्या शिष्याच्या पुण्यामध्ये वाढ व्हावी हीच त्यांची इच्छा आता मला वाटतं असावी, म्हणून त्यांनी मला त्यांच्या पायाला तेल लावायची सेवा दिली.
हं, हं.
तर त्यावेळेस मला असं खूप काळजी वाटायची की आईंचे पाय अतिशय कमळासारखे मऊ, मुलायम, सुंदर, तर आणि माझे हात एवढे छान नाहीत ही भावना माझ्या मनामध्ये. आणि म्हणून मी माझ्या डोळ्यात पाणी आलं होतं की कसं मी आता ह्यांच्या चरणांना तेल मॉलिश करू म्हणून. तर त्यांनी इतकं छान मला म्हटलं, अगं कामाचे हात असतात ना.
बरं.
हं, हं.
म्हणजे मला हे नक्की लक्षात येते की आईंना न्यूनगंडसुद्धा मान्य नव्हता,
हं, हं.
अगदी खरं आहे.
अहंगंड तर नव्हताच, कुठलाच गंड नको, साधं सरळ माणसाने असायला हवं, जसे आहात तसं.
जसे आहात तसे.
आणि जसे आहात तसं आईने मला कसं स्वीकारलं आहे. साधकाला म्हणजे मला नेहमी असं वाटायचं आईंच्या समोर की मी खूप अडाणी आहे, वाईट आहे किंवा आपल्यातले दोष खूप प्रकर्षाने दिसतात. तर तेव्हा मी असं आईंना म्हटलं की बघा ना आई, माझ्यात किती दोष आहेत, किती उणीवा आहेत. तर तेव्हा आईंनी मला खूप छान असं एक कौतुक केल्यासारखं म्हटलं होतं की अगं गुलाबाचं फूल म्हणून तुझा स्वीकार केला आहे,
क्या बात है.
हो.
काटे काढण्याचं काम माझं आहे,
वाह!
क्या मस्त.
खरंच.
हं.
तुम्ही फक्त फुलायचं काम करा. मला ते एवढं
अगदी खरं. अगदी खरं. म्हणजे मला दर्शकांना इथं एक सांगावंसं वाटतं की आईंनी जेव्हा असं गुलाबाचं फूल संध्याताईंना म्हटलं असेल तरी प्रत्येक sadhak हा आईंच्या तपोवनात उमलणारं फूल आहे.
हो बाबा. हं.
आपण उमलावं म्हणजे आपण sadhana करावी. आपल्या मार्गातले अडथळे रूपी काटे काढणारे सद्गुरू समर्थ आहेत.
असतातच.
हाच एक फार सुंदर अनुभव तुम्ही शेअर केलात. मला तर तुम्हाला एक विचारायचं की तुम्ही कधीतरी कायमचं तपोवनामध्ये राहायला येण्याचा निश्चय केला होता, तर तो प्रसंग काय होता?
हं, हं.
माझा निश्चय नव्हता तो. आईंनी असं म्हटलं होतं की तपोवनात राहायला येशील का? तर मी हो म्हटलं. तर आई म्हणाल्या की अगं तुला कायमचं राहायला येशील का असं विचारते, तरी पण मी हो म्हटलं. मग त्या बाजूच्या साधकांकडे बघून म्हणाले, अगं बाई ही झाली की तयार, पण घरचे परवानगी देतील? मी म्हटलं नाही. आणि म्हणाले हो ना, कोण सुखासुखी आपल्या सुखसोयी सोडणार ना, मग तू काय करशील?
हं.
मग मी आईंना म्हटलं की तुम्ही सांगा. माझ्यासाठी सोपं होतं ना ते. मग आईनी लिहून दिलं 4 ओळी मला की मी काय करू.
हं.
कसं घरच्यांना कसं सांगू आणि कायमस्वरूपी तुला यायचं आहे असं त्यांनी सांगितलं त्यावेळेस.
हं.
तर म्हणजे मी असं समजू शकते की आईनी त्यावेळेस मला जो आम्ही अभ्यास करत होतो स्थितप्रज्ञ लक्षणांचा, त्याचा अभ्यास आईंनी माझ्याकडनं करवून घेतला. कारण संसार तसा चालू होता ना, अर्धा होता.
गृहस्थाश्रमात होता तुम्ही.
गृहस्थाश्रमामध्ये मी होते, एका मुलाचं मोठं झालं होतं लग्न, दुसऱ्याचं व्हायचं होतं, अजून पती माझे सर्व्हिसमध्ये होते, म्हणजे संसार मध्यात होता. आणि अशा वेळेस संसार सोडून यायला आईने जेव्हा सांगितलं होतं तर तेव्हा ते जरा एक आई म्हणून, एक कुटुंब म्हणून आणि एक साधिका म्हणून या तिन्ही पातळ्यांवरती तो एक वेगळा अनुभव होता माझ्यासाठी.
खरं आहे, अगदी खरं आहे. पण मग तुम्ही तपोवनात आलात.
हो, तपोवनात आले आणि ती आईंचीच शक्ती होती की याच्यामुळे हे मी करू शकले.
बरं.
मग त्यावेळच्या असे होते की दोन्हीकडनं लोकांनी खूप नावं पण ठेवली, घरच्यांनी संबंध सोडले आणि साधक असलेल्या लोकांना खूप कौतुक आणि काहीतरी असं मी खूप मोठं काहीतरी करते, गुरु आज्ञेचं पालन करते असं.
हं. बरं, अचिव्हमेंट करताय. हां, बरोबर, बरोबर. अगदी खरं आहे.
त्यामुळे ते सुख आणि दुःख दोन्ही तीव्रतेने त्यावेळेस अनुभवायला आलं. पण त्यांचीच कृपा आहे की ते जमलं.
पण त्यानंतर मग तपोवनात किती काळ तुम्ही राहिलात?
तपोवनामध्ये साधारण 1.25 वर्षच होते मी आणि नंतर आईनी तपोवन पण सोडायला सांगितलं.
बरं. बरं.
हो.
<laughs> म्हणजे जसं संसार सोडायला सांगितलं ती पण गुरुआज्ञा होती आणि तपोवन सोडून आता घरी परत जा असं पण आईंनी सांगितलं. आणि त्याच्यावरती जेव्हा विचारलं इतर लोकांनी आईंना की म्हणजे बऱ्याच साधकांना असं होतं की ठीक आहे, संसार सोडायला सांगितलं, तपोवनात
बरं.
हं.
प्रगती करून घेण्यासाठी म्हणून तुम्हाला बोलवलं तर ठीक आहे, पण आता कायमचं बोलवलं तर मग परत घरी का पाठवलं?
हं, हं, हं.
हो.
हा एक प्रश्न होता साधकांच्या मनात.
बरोबर आहे.
माझ्या मनात नव्हते आईंच्या कृपेने प्रश्न. तेव्हा आई म्हणाले की एकदा ताकातनं लोणी काढलं की ते परत ताकात मिसळत नाही.
हं, हं, हं.
वाह!
क्या बात है!
फार सुंदर पावती तुम्हाला आईंनी दिलेली आहे.
मस्त, सुंदर. हं, हं.
आता मला याच्याकडे यायचं, शेवटच्या भागाकडे आपण चाललेलो आहोत. आईंचं आणि तुमचं एक प्रेमळ नातं होतं, प्रेम होतं. आता आई देहात नाही आहेत. काय वाटतं, मिस करता?
अगदी मनापासून मी सांगू शकते आणि अगदी खात्रीपूर्वक सांगू शकते की मी नाही मिस करत आईंना.
बर.
आईंनी ज्यावेळी देह सोडलं तेव्हासुद्धा नाही आणि आजसुद्धा नाही. कारण आईंनी ना असं ठामपणे मला सांगितलं आणि ते ब्रह्मवाक्य, परब्रह्मवाक्य आहे की मी तुझ्या हृदयात आहे आणि ते माझ्या मनाने स्वीकारलेलं आहे. त्यामुळे काही नाही, हृदयात बघितलं तर आई आहेत ना.
पण तरीही एक माणूस आपल्याला बोलायला लागतो बरं का. तसं तुम्हाला नाही वाटलं कधी?
त्यांच्या सहवासामध्ये बहुतेक त्यांनी ती माझी तृप्ती करून दिली आहे.
बर.
त्यांच्या सहवासात त्यांनी जे क्षणोक्षणी पदोपदी त्यांचा सहवास आणि त्यांचं जे दिलं ना त्याच्यामुळे. आणि दुसरा एक भाग असा की मला आई हव्यात पण त्यांना त्रास देऊन नको आहे.
बर.
जर साधकांना माहिती असेल की आईच्या शेवटच्या आजारपणामध्ये त्यांची अवस्था आपण नाही बघू शकत, तर असं आईंना त्रास देऊन मला आई देहात नको आहे.
बरं.
म्हणजे माझ्या स्वार्थासाठी मला आई हव्यात म्हणून त्यांना त्रास नको.
बरं.
आईंना कुठल्याही प्रकारे त्रास कधीच आपल्याला नाही सहन होत ना.
म्हणजे तुम्ही तुमचं एक प्रेम आईंबद्दलचं आजही तिथं व्यक्त करतायत, जरी त्या स्थूलामध्ये नसला तरी हा एक भाव आहे, श्रद्धा आहे आणि प्रेम आहे. आता मला एक प्रश्न विचारायचा आहे की आईंनी अनेक गोष्टी सांगितल्यात, अनेक आदेश दिलेत, आणि आईंची कुठली शिकवण, एक कुठला एक वाक्य जे तुमच्या मनावरती कायमचं कोरलं गेलेलं आहे?
आईंनी असं म्हटलं की कोणालाही दुखवणं म्हणजे मला दुखवणं आहे. तर ते म्हणजे असं ते तो शिक्का माझ्या हृदयावरती त्यांनी असा मारून ठेवलेला आहे की तू वागताना कायम याची आठवण ठेव की तू कोणाला दुखवत नाही आहेस ना, कारण कोणालाही दुखवलं तर तू मला दुखवण्यासारखं आहे. आणि याच्यामध्ये दोन भाग आहेत दादा. एक तर मी कोणाला दुखवायचं नाही, पण मला पण स्वतःला दुखवायचं नाही आहे, कारण माझ्या हृदयामध्ये आई आहेत.
बरं.
म्हणून मला कायम असं राहायचं आहे की माझ्याकडनं कोणी दुखवलं जाणार नाही आणि कोणाकडनं मी पण दुःखी नाही होणार.
वा,
<laughs>
म्हणजे मनाने, कृतीने आणि वाचेने कोणालाच दुखवायचं नाही.
संपूर्ण अस्तित्वानेच, माझ्या हसण्यातनं, बोलण्यातनं, बघण्यातनं, चालण्यातनं, जे काही आहे त्या कशातनं दुखवलं नाही जातं कामा. आणि मग त्याच्यासाठी मला मात्र सारखं सजग राहावं लागतंय, कोणी दुखवलं नाही ना जात आहे माझ्याकडनं, माझ्या कृतीने, बोलण्याने, वागण्याने.
खरंच खूप छान संध्याताई, तुम्ही इथे आलात, तुमच्याशी आम्ही हा संवाद साधला, आम्हाला खूप छान वाटलं.
ह्याच्याबरोबरच आईने एक इतका मला सुंदर म्हणजे आदेश, आज्ञा आणि आशीर्वाद या स्वरूपामध्ये दिलं आहे. त्यांनी मला सांगितलं की आनंदात राहा, आनंद वाढू दे आणि आनंद वाट.
क्या बात.
आता ही माझी आयुष्यभराची साधनाच आहे आणि ती अशी सुखद आहे. ते भरभरून देणं आईने मला दिलेलं आहे.
बरोबर आहे. तुम्ही आज इथं स्टुडिओमध्ये येऊन हा आनंद वाढवलात, त्याच्याबद्दल खरंच म्हणजे आपल्या माणसांचे आभार नाही मानत, पण औपचारिकरित्या नक्की मी तुमचे आभार मानेन, कारण तुमच्यामुळे आईंचे काही नवीन पैलू आमच्यासमोर आले. खरंच तुम्हाला मनापासून धन्यवाद.
मी तर कृतकृत्य समजते स्वतःला आणि अगदी खरंच सांगते की आईंच्याबद्दल काहीही बोलणं ही खरं माझी पात्रता नाही आहे. इथे मी बसण्याच्या पूर्वीच आईंना प्रार्थना केली होती की आई बोलविता धनी तुम्ही व्हा, मी माईकचं फक्त काम करेन. सगळ्यांच्या कल्याणाचं जे असेल तेच तुम्ही माझ्याकडनं वदवून घ्याल ही मला खात्री आहे. त्वमेव शरणं मम तस्मात् कारुण्य भावेन रक्ष रक्ष परमेश्वरी. आणि तुम्हा सगळ्यांचे मनापासून आभार. आणि फक्त एवढं सांगते, हे आई, ओम आई, तेरा तुझको अर्पण, क्या लागे मेरा.
वा.
हरिओम.
हरिओम.
हरी.